आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने भाजपच्या अनुराग ठाकूर यांचा निषेध. लोकसभेच्या सभागृहात जातनिहाय जनगणनेची मागणी करणाऱ्या विरोधी पक्ष नेत्यांची जात विचारून देशातील समस्त बहुजनांचा अवमान करणाऱ्या आणि देशात चातुर्वर्ण व्यवस्था आणू पाहणाऱ्या भाजपच्या विरोधात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी काँग्रेस भवन सोलापूर येथे निषेध आंदोलन आयोजित केले होते. यावेळी भाजपाचा निषेध करताना चेतन नरोटे म्हणाले की,
च्या वतीनं महाराष्ट्रभर आंदोलन होत आहे. आमचे नेते नानाजी पटोले, आमचे मार्गदर्शक सुशीलकुमार शिंदे साहेब व आमच्या नेत्या प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत आहे. केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी राहुलजी गांधी यांना जात विचारण्याचं काम केलं आणि राहुलजी गांधी बघताय की ज्या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी अनेक पोलखोल केलेल्या आहे आणि ज्याप्रमाणे काँग्रेस पक्षा जे विरोधक म्हणून ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी पळताभुई सपाट केलेला आहे, राहुलजी गांधींनी ह्या अधिवेशनामध्ये अनेक महत्त्वाचे प्रश्न विचारल्यामुळं भारतीय जनता पार्टीला मिरच्या लागलेल्या आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय मिनिस्टर आहेत त्यांनी राहुलजी गांधी यांना जात विचारणं काम केलं, पण राहुलजी गांधी डगमगणार नाहीत, राहुलजी गांधी संघर्ष करणार आहे. त्यामुळं त्यांचा भारतीय जनता पार्टीचा निषेध म्हणून आम्ही आज जिल्ह्याच्या व शहराच्या वतीनं ज्या मनुवादी भारतीय जनता पार्टीचे लोक अशा पद्धतीने राहुलजी गांधीवर टीका करतात त्यांचा या ठिकाणी आम्ही निषेध करतोय. तीव्र शब्दामध्ये आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व त्यांच्या सगळ्यांचा नेत्या मंडळांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहे.
पक्षांना दाबण्याचा प्रयत्न होत आहे भाजप.
हो, विरोधकांचा माईक बंद करण्याचा, विरोधकांचा माईक हिसकून घेण्याचा, आवाज दाबण्याचा भारतीय जनता पार्टी या ठिकाणी लोकशाहीचा खून करण्याचा प्रयत्न करते आहे.
या आंदोलनात शहर अध्यक्ष चेतन नरोटे, महादेव कोगनुरे, अशोक देवकते, सुदीप चाकोते, प्रमिला तुपलवंडे, विनोद भोसले, सुनील रसाळे, हनुमंतू सायबोळू, उदयशंकर चाकोते, देवेंद्र भंडारी, अंबादास बाबा करगुळे, बसवराज म्हेत्रे, विश्वनाथ साबळे, तिरुपती परकीपंडला, अनिल मस्के, भीमाशंकर टेकाळे, केशव इंगळे, सिद्धाराम चाकोते, भारतीताई इप्पलपल्ली, भोजराज पवार, लखन गायकवाड, दीनानाथ शेळके, परशुराम सतारे सतारेवाले, राजेश झंपले, नूर अहमद नालवार, चंद्रकांत कोंडगुळे, सागर उबाळे, हेमा चिंचोळकर, सुमन जाधव, राजन कामत, जिंतू वाडेकर, धीरज खंदारे, राजेश शिरकुल, रागेश म्हेत्रे, राहुल देवकते आदी सहभागी झाले होते.